डॉ.बाबासाहेब आंबेडकर हे एक अभ्यासू आणि कृतिशील व्यक्तिमत्व होते. सर्वात प्रथम त्यांनी अर्थशास्त्र, राजकारण, कायदा, तत्त्वज्ञान आणि समाजशास्त्र या विषयांचं उत्तम ज्ञान संपादन केलं. शिक्षण घेताना त्यांना अनेक सामाजिक समस्यांना तोंड द्यावं लागलं, पण त्यांनी आपले आयुष्य केवळ वाचन, अभ्यास आणि ग्रंथालयात व्यतीत केले नाही. त्यांनी आकर्षक पगाराची उच्च पदे नाकारली, कारण ते शोषित वर्गातील आपल्या बंधूंना विसरले नाहीत. त्यांनी आपले उर्वरित आयुष्य समता, बंधुता आणि मानवतेसाठी समर्पित केले. पिचलेल्या वर्गाच्या उन्नतीसाठी त्यांनी सर्वतोपरी प्रयत्न केले. त्यांचा जीवन इतिहास पाहिल्यावर त्यांचे मुख्य योगदान आणि त्यांची प्रासंगिकता अभ्यासपणे आणि त्याचे विश्लेषण करणे आवश्यक आणि योग्य आहे. एका मतप्रवाहानुसार तीन मुद्दे आजही अधिक महत्त्वाचे आहेत. भारतीय अर्थव्यवस्था आणि भारतीय समाज आजही अनेक आर्थिक, सामाजिक समस्यांना तोंड देत आहे. या समस्या सोडवण्यासाठी डॉक्टर आंबेडकरांचे विचार आणि कृती आपल्यासाठी मार्गदर्शक ठरतील. आज त्यांच्या जयंतीनिमित्त अकोलेतील महात्मा फुले चौकात त्यांना अभिवादन करण्यात आलं. यावेळी आमदार डॉक्टर किरण लहामटे, जिल्हा बँक संचालक मधुकर नवले, माकपचे नेते डॉक्टर अजित नवले, अकोल्याचे नगराध्यक्ष बाळासाहेब वडजे, माजी नगराध्यक्षा सोनाली नायकवाडी, अकोले पंचायत समितीचे गटविकास अधिकारी अमर माने, पराग वाडगे, रमेश जगताप, नायब तहसीलदार लोहारे, अनिल कोळपकर, रिपाईचे राज्य सचिव विजय वाघचौरे, दलित मित्र प्रकाश साळवे, चंद्रकांत सरोदे, शाहिदभाई फारुकी, आरिफ शेख, वकील वसंतराव मनकर, पत्रकार सागर शिंदे आदी उपस्थित होते. यावेळी डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. आज दिनांक न्यूज मराठीसाठी अकोलेहून आकाश भालेराव.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती पूर्ण जगभरात आणि भारतातही खूप मोठ्या उत्साहामध्ये संपन्न होती आहे. हा जयंती उत्सव म्हणजे भारतीयांसाठी मोठी पर्वणी आहे. 11 तारखेला महात्मा ज्योतिराव फुलेंची जयंती झाली, आता 14 तारखेला बाबासाहेबांची जयंती होती आहे. खरं तर ज्या महामानवानं जी भारताची घटना लिहिली आणि ज्या घटनेवरती हा देश चालतोय, जगातील सर्वात मोठी लोकशाही ही भारताची लोकशाही आहे आणि ती बुलंदपणे पुढं जाते आहे. आतापर्यंत नंतरच्या राज्यकर्त्यांनी 106 वेळा घटनेमध्ये बदल केले. आज बरेच जण घटनेच्या याच्यावरती राजकारण करून पाहत आहे, परंतु हा देश अखंडपणे आपल्याला चालवायचा आहे आणि हे चालवत असताना ज्या घटनेमध्ये थोडेफार जे बदल झालेत ते मूळ साच्याला हात न लावता झालेले बदल आहेत आणि मग ते बदल होत असताना हे देश हितासाठी झालेत का याचा विचार केला पाहिजे.
याच्या आधीचे बदल जे झाले, खरं तर आरोप प्रत्यारोप करणं हे आमच्यासारख्याचं काम नाही आहे. पण ह्या निमित्तानं राज्याचे नेते विजयरावजी वाकचौरे यांनी अकोल्यामध्ये महात्मा ज्योतिराव फुले चौकामध्ये अभिवादनाचा कार्यक्रम ठेवला होता. यासाठी मच्छिंद्र शेठ धुमाल, ॲडव्होकेट मनकर साहेब, त्याचबरोबर डॉक्टर अजित नवले, मधुभाऊ नवले आणि असंख्य कार्यकर्ते या निमित्तानं उपस्थित आहेत. आणि हा कार्यक्रम संपन्न होत असताना आम्हाला आनंद ह्या गोष्टीचा आहे की पक्षभेद बाजूला सारून भारताचं संविधान महत्त्वाचं आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार महत्त्वाचे, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर, त्याचबरोबर अण्णाभाऊ साठे, आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांचे विचार महत्त्वाचे. हा विचार घेऊन हा तालुका पुढं जातोय. हा एक संघटितपणे कायम तालुका राहिला आहे. जातीपातीच्या राजकारणाला आत्तापर्यंत ह्या तालुक्यानं कधीच प्रोत्साहन दिलं नाही आणि इथून पुढं पण प्रोत्साहन देणार नाही. जातीपातीचं राजकारण जे करू पाहतील त्याला मूठमाती देतील. त्यामुळं आपण सगळं शाहिदभाई हे या निमित्तानं उपस्थित आहे, आज प्रमोदजी पण उपस्थित आहेत. आपण सगळेजण ह्या निमित्तानं असा संकल्प करूया की भविष्याच्या काळात तालुक्यामध्ये आजपर्यंत जो आपल्या पूर्वजांनी, आपल्या नेते मंडळींनी जो सलोखा, जातीय सलोखा जपला तो इथून पुढेही जपूया. बाबासाहेबांचे विचार आपण आत्मसात करूया आणि ते कृतीमध्ये आणूया. आजच्या दिवसाच्या निमित्तानं जे काही संविधानाची उद्देशिका आहे त्याचं पण वाटप ह्या सगळ्यांनी केलेलं आहे. आणि त्याचबरोबर नुसतं उद्देशिका दिली नाही तर संविधानाच्या प्रती पण वाटण्याचा संकल्प आहे, घराघरामध्ये त्या पोचवण्याचा संकल्प आहे. आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची खरं तर हा महामानवच आहे की बाबासाहेबांवरती जेवढी गीतं झाली एवढी गीतं कुणावरच झाली नाही. बाबासाहेबांच्या जयंत्या वर्षभरामध्ये चालतात, एवढ्या मोठ्या प्रमाणात 2, 4, 6 महिने जयंती कुणाच्याच होत नाही. म्हणजे ह्या महामानवानं जे काही सर्वसामान्यांना जगण्याचं साधन दिलं, त्यांचं अस्तित्व निर्माण केलं, त्यामुळं हा सगळा भारतातील जनता बाबासाहेबांचं मनापासून आभारी आहे. परत एकदा आपल्या सर्वांच्या वतीनं, संपूर्ण तालुक्याच्या वतीनं, महाराष्ट्रातील तमाम जनतेच्या वतीनं मी बाबासाहेबांना आज अभिवादन करतो. जयंती उत्सवाच्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती सालाबादाप्रमाणे या ठिकाणी भव्यदिव्य स्वरूपात आपण साजरी केलेली आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं तालुक्याचे आमदार किरणजी लहामटे, त्याचप्रमाणे मधुभाऊ नवले, त्याचप्रमाणे अजित नवले, मच्छिंद्र धुमाळ, त्यानंतर आपली सोनाली नाईकवाडी, डॉक्टर कडलक, तालुक्याचे BDO, तालुक्याचे सर्व शासकीय अधिकारी वसंतरावजी मनगर अशी सर्व मंडळी, मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित होती. आणि या कार्यक्रमाची सुरुवात जयंतीच्या निमित्तानं आम्ही संपूर्ण तालुक्यामध्ये सर्व शिक्षण संस्था असतील, व्यक्ती असतील, यांना संविधानाची प्रिअँबलची फोटोकॉपीज देणार आहोत. त्याचप्रमाणे संविधानाची प्रत प्रत्येक कुटुंबाला, प्रत्येक व्यक्तीला देण्याचा आमचा संकल्प आहे. आज त्याची आम्ही सुरुवात केलेली आहे. बाळासाहेब वर्जे या ठिकाणी आले ते हां ही सर्व आपण सुरुवात आहे ही. आणि वर्षभर आम्ही संविधानाचा अमृत महोत्सवाच्या निमित्तानं सर्व संविधान घराघरात संविधान देण्याचा आमचा संकल्प आहे. लोकांनी तो संविधान वाचावं, त्यातले हक्क आणि अधिकार असतील, कर्तव्य असतील, हे आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. भारताची लोकशाही, देशातली लोकशाही ही निव्वळ कागदावर नाही तर व्यक्तिगत लोकांची तोंडपाठ असली पाहिजे, त्याची संविधान तोंडपाठ असलं पाहिजे, असा आमचा विचार आहे. या निमित्तानं आम्ही या कार्यक्रमाची सुरुवात केली. जनतेनं अत्यंत भरभरून प्रतिसाद दिला. दिवसभरात आज 14 एप्रिलपासून तर पुढे भविष्यात जेवढे गावागावात जे मंडळं जयंती करतील त्या गावाच्या वतीने त्या गावातील संस्था असतील, शाळा असतील, या सर्वांना, ग्रामपंचायत असेल, या सर्वांना प्रिअँबल आणि संविधान वाटप करणार आहोत.